नाशिककर, तुम्हाला अस्सल महाराष्ट्रीयन ऑथेंटिक जेवण आवडतं आणि त्यासाठी बेस्ट रेस्टॉरंट बघताय, तर ही रील शेवटपर्यंत बघा, कारण की तुमच्यासाठी घेऊन आलं अस्सल महाराष्ट्रीयन झणझणीत जेवण.
तर आज मी भेट दिली हॉटेल गडकरीला. अस्सल महाराष्ट्रीयन जेवणासाठी ही जागा खास आहे. याचबरोबर खूप छान, शांत आणि मनात भरेल असा पारंपरिक अँबियन्स सुद्धा आहे. आज मी यांची इथं मासवडी थाळी ट्राय केली आणि खरंच सांगायचं तर यांची चव एकदम अस्सल आणि अप्रतिम. या थाळीमध्ये तुम्हाला मासवड्याची भाजी, गरमागरम भाकरी, खमंग पापड, कुळीचे शेंगोळे, जिरा राईस, तिखट ठेचा आणि शेवटी गोड गोड साजूक तुपाचा गाजरचा हलवा भेटतो. मासवड्याची भाजीची टेस्ट एवढी भारी होती की तुम्ही 100% ही ट्राय केली पाहिजे. याचबरोबर यांच्या कुळीच्या शेंगोळ्याची टेस्ट एकदम ऑथेंटिक होती. मित्रांनो, यांचा साजूक तुपाचा गाजरचा हलवा तर नक्की ट्राय करा. या थाळी व्यतिरिक्त तुम्ही शेवगा फ्राय, गडकरी स्पेशल पापड आणि कोथिंबीर वडी नक्की ट्राय करा. मित्रांनो, अस्सल घरगुती चव आणि महाराष्ट्रीयन जेवणाचा आनंद घ्यायचा असेल तर एकदा नक्की इथं व्हिजिट करा. यांचा ऍड्रेस आहे हॉटेल गडकरी, नियर सुयोजित गार्डन ब्रिज, गंगापूर रोड, नाशिक.
पण इथलं मला फूड क्वालिटी एकदम छान वाटली, टेस्ट चांगला आहे, हायजीन आहे. आणि नाशिककरांना मी सांगेल की प्रत्येकाने इकडे एकदा येऊन इथला फूड ट्राय करावं, जेवण ट्राय करावं.